नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सिद्धू पडोळ. आपण पाहत आहात आपला चॅनल dudh utpadk shetkari raja हा युट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे भाकरवाडी या गावामध्ये, जिल्हा बदनापूर, जिल्हा जालना. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दादाराव दादाराव बळीराम तिडके यांच्या गोठ्यावर.
बळीराम तिडके.
मित्रांनो, आज आपण त्यांच्याशी सगळी चर्चा करणार आहे दूध व्यवसायानिमित्त. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यात पहिले तुमचं नाव आणि तुमचा डेअरी फार्मचा पत्ता सांगा.
दादाराव बळीराम तिडके.
हा.
डेअरीचा नंबर आपला.
हा, नाव तुम्ही पत्ता.
का छत्रपती दूध संकलन भाकरवाडी.
हा, तर तुमचा आता किती गायचा गोठा आहे?
नऊ.
नऊ गायचा का? आता आता सध्या तुमच्या गाभण किती गाई आणि दुधार किती गाई?
आता आमचे तीनच गाई जणेल ताज्या, बाकी सगळ्या खाट्या गाई आहे बरोबर टोटल.
हा,
हा, चार चार पाच पाच सहा सहा महिने.
सगळ्या गाभण गाई. आता सध्या दूध किती चालू आहे तुमचं?
जर पन्नास दोन टाइम ऐंशी पंच्याऐंशी लिटर.
दोन टायमाला ऐंशी पंच्याऐंशी लिटर. तर दूध कुठे घालता आपण आता डेअरीवर?
आपलं स्वतःच संकलन आहे.
स्वतः संकलन. किती संकलन आहे तुमचं आता?
सहा सातशे लिटर आहे पर एक टाइम.
एका टायमाला सहा सातशे. आणि तिथून संकलन दूध कुठे जातं तुमचं?
हो, दोन टाइम. कावलँड काळे साहेब.
काळे साहेब यांच्या डेअरीवर जातं. तर तुम्ही आता कधी पण दूध व्यवसाय चालू केलेला आहे?
दूध व्यवसाय म्हणजे आमचं स्वतःच सत्याऐंशी पासून आहे.
सत्याऐंशी पासून.
हा,
तर तेव्हा तुमच्या वडील वडील करायचे.
वडील वडील करायचे. हा, दोन हजार चार सहा सात पासून.
आता तुम्ही केव्हा घेतला ते? दोन हजार सहा पण. तर तुम्ही जेव्हा दूध धंदा चालू केला तर गाई कोण खरेदी केल्या बाजारात नाही का?
खरेदीचे काही नाही त्याच्यात, घरच्याच वाढेल काही.
हा, तर आता तुमच्या ज्या घरच्या कार तुम्ही तयार केल्या, तर किती कार तुमच्या घरच्या ज्या तयार?
हा, याच्यात नुसतं दोनच गाई विक्रीची आहे, एक आणि ती पलीकडची आहे.
ही एक आणि पलीकडे एक वरची एक गाय विक्रीची.
ती ती वरची. हा,
तर तुम्ही घरच्या कार तयार केल्या, तर तुम्ही जे पहिले स्टार्टिंगला गाय आणल्या तुम्ही मार्केटमधून आणल्या होत्या का घरच्याच होत्या तुमच्याकडून आणल्या?
नाही नाही, वडिलांना आणलेली होती दोन गाई.
हो का? कुठून आणल्या त्या आपण?
ओढत बाजार.
ओळख बाजार. तर जेव्हा तुम्ही स्टार्टिंगला गाय आणल्या तर तुम्ही या गाईला नेमकं नियोजन कसं केलेलं आहे समजा?
तेव्हा कायच नियोजन आलं, नियोजन दोन हजार सहा पासून चालू झालं.
हा हा.
हा,
तर मग आता या घरच्या काय झालं केलं त्यांचं तुम्ही कसं नियोजन केलं, त्यांना दूध वगैरे कसं दिलं?
नाही, परत आम्ही त्याला तीन महिने तीन एक थान स्पेशल पाजतो.
हा
ते काय त्या दोनला स्पेशल ती एक थान तीन महिने, मग आम्ही पशुखाद्य
हा. खाद्यात तुम्ही त्यांना गोदरेज कंपनीचं किती दिवस त्यांना दूध पाजता आणि किती दिवस पैसे खाद्य?
तीन महिने दूध बाद मध्ये पशुखाद्य.
तीन महिने दूध. बरोबर.
हा,
आम्हाला आता एक गायची तुम्ही माहिती द्या फक्त. तर पहिले पण आपण गाय पण स्टार्ट करू. आता ही गाय तुमची घरची का विकत आणली?
नाही नाही, ती घर घरच्या गायची.
हे कुठं इकडं ही गाय तुमची घरची?
हो,
आता हे दुधाला कशी आणि जी सगळी माहिती आम्हाला
ही दोन हजार बारा लिटर देते एक टायमाला.
एका टायमाला बारा लिटर.
हो, बावीस म्हणजे वीस एकवीस लिटर दोन टाइमचं पर डे.
आणि आता किती नाही
आता ती तिसऱ्या नाही गाभण.
आता तिसऱ्यांदा म्हणजे गाभण आहे का खाली होणार?
नाही, आता गाभण आहे आता.
आता गाभण आहे. आता सध्या
हो, पाचव्या महिन्याने आता पाच लिटरचं उरले एक टाइम.
आता पाच लिटर. आता हिला कोणतं सिमेंट भरले तुम्ही?
ए बी एस भरले.
एवेच भरले का? आता ही पुढली गाय हिची हिची माहिती आम्हाला एकदा.
हा, ह्या गायची माहिती सांगा.
हा, ही दुसऱ्या नाही.
ही दुसरी गाय दुसऱ्या ना.
हा,
तर आता हिला दुधावर कशी आहे? आता इथं जाणणाऱ्या वेळेला दूध किती देते?
पहिल्याच झोपेल तिने आठ लिटर दूध दिलं.
पहिल्या झोपाला आठ लिटर.
हा, आता दुसऱ्या गाभण राहू.
आता ही तुमची घरचीच तयार केली तुम्ही?
घरची त्या घ्यायची ती गारुडी.
ह्या गायचीच करवडे का?
हो,
आणि आता गाभण किती दिवसाची?
ही आता तीन महिन्याची आहे तशी.
आता तीन महिने. आता लागा थोडे.
हा, लागाल थोडी लेट झाली.
आता किती दिवस सध्या दूध दूध किती दिवस सध्या चालू किती?
ती दोन नऊ दहा लिटर ती दोन टाइम.
दोन टाइम नऊ दहा लिटर.
हो,
तर आणि ही आता गाभण किती तीन महिने गाभण आहे.
हा तीन एबीएस भरतो.
हिला पण कोणतं सिमेंट भरलं तुम्ही? सगळे वगैरे भरले तुम्ही?
हो, नाही नाही, ते आता डॉक्टरला डॉक्टर आमच्या घरचे असल्यामुळे आम्ही ते त्याला विचारत नाही.
सेक्सेड भरले का साधं भरले? नाही का?
नाही.
डॉक्टर घरच्या असल्यामुळे. आता ही गाय कशी तुमच्या?
हा, ही आता पाचवा नाही आली.
ही गाय पाचवी नाही. ही ग- घरची तयार करले का विकत आणली?
हो, हा, घरचे घरचीच होती, तिची माई ऐकलेली आहे आता.
हा हा, इथं कसं आहे दूध वगैरे?
ही तेरा चौदा तेरा चौदा एक टायमाला.
एक टायमाला चार तास लिटर.
हो, आत्ताची जाणलं.
आता किती दिवसाची गाभण आहे
ही आता सहा महिन्याची.
ही? सहा महिन्याची.
हा, आता बंद केली ती काल परवापासूनच.
आता काल परवा बंद केली. आता ही पण अं, तुमची ड्राय झाली समजा.
बंद. हा हा,
टोटल तुम्ही हिला ड्राय केलेलं आहे. तर आता पुढली गाय कवर करू. ही गाय कुठून आणली आपण?
ही ही राजे पिंपरी मामाची मुला.
राजा पिंपरी. अं, ही किती बसली आपली?
ही चाळीस हजार आणली तेव्हा.
चाळीस हजाराला. आणि दुधाला कशी ती?
हा, दुधाला ती बारा बारा लिटर दूध आहे. दहाच्या खाली एकही गाय नाही आपल्या कुठं.
नाही का?
नाही,
आता तर एका टायमाला बारा बारा लिटर.
बारा लिटर. हा, आता चालू आहे तिथं.
हो हो का?
हा, तीच आहे ताजी आता.
हा, ही पिपराजानं किती बसली तुम्हाला?
चाळीस हजार तिथे घेतली ते.
चाळीस हजार किती घेतली. मग किती झाला दाम हिला?
हिला ती चौ तिसऱ्या नाही ना आपल्याकडे.
आता तिसऱ्या ना तुमच्याकडे.
हा, आणि आता वेलेली ती काय बाळाची कारुड आता.
तर आता वेलेली आहे का कशी काय? अं, काय खाली इथे खाली काय कार दिली का? तर समजा ही काय तुम्हाला चाळीस हजार आणली, त्या टायमाला तुम्हाला हिची काही अडचण अडचण काही?
नाही, काय अडचण नाही.
ते एकदम व्यवस्थित चालते का? समोरची काय?
ती आपली घरचीच कारुड आहे बनेल.
ती ही ही बहिणी बहिणी एक नंबर, दुसऱ्या नंबरची बहिणी
हा,
हा हा, ही घरचीच कारवड चालते.
बहिणी.
का घरची.
आता हिला किती झाले बरं?
हिला आता एक महिना सव्वा महिना झाला तिला जाऊन.
एक महिना सव्वा महिना.
हा,
हिच्या खाली काय आता?
गोर आहे.
खोंड आहे हिच्या खाली.
हा,
अं, आता हिचं दूध कसं आहे आता?
तिथं दहा लिटर एक टायमाला.
हिचं दहा लिटर समजा. तर आता तुम्ही यांचं स- एवढ्या वेळ तुमचं यांचं खाद्याचं नियोजन तुमच्याकडे कसं राहतं?
मुरघास, नेपियरी घास आहे.
अं, आता हे तुमचं रोजचं म्हणजे देण्याचं शेड्यूल कसं असेल?
शेड्यूल म्हणजे आम्ही दोनच टेम्पो घालतो त्यांना.
दोन टाइम, सकाळी आणि संध्याकाळी.
हा, संध्याकाळी
अं, कसं असतं तुमचं प्रमाण टाकत आता
हे टोपल्या नसते.
त्या ठोकला का?
हा, एका गेलं दीड दीड टोपलं टाकून द्यायचं, करून जायचं नाही.
समजा एका गेला कमी. हा, फिरून जायचं नाही. आणि सुग्रस वगैरे खाद्य कसं आहे तुमचं?
सुगरात जी दहा किलो देते ते तीनशे ग्राम प्रमाण
तीनशे ग्राम बरं पर लिटरला तीनशे ग्राम.
पर लिटरला. हा
तर सगळ्याच अं, गाईला आपण सुग्रस देता का म्हणजे काही मिक्स देता?
हा ना, मग काही गाभांची वेगळी, दुधावलीची वेगळी.
हा, बरं, गाभण काळामध्ये काय काळजी घ्यायला पाहिजे गाईची आपण?
गाभण काळामध्ये काय खाय पशु खाद्य नीट घातले गेलं पाहिजे.
हा,
गाभांचं त्या ड्राय ते ट्रान्झी फीड घालतो द्यायला.
ट्रान्झिपीड ते दिल्यामुळे काय प्रॉ काय होतं का?
हा, त्याचं म्हणणं आहे कासाची वाढ होती, सुधारणा, गर्भकाळ पुन्हा पिल्लू फॅ जाण्याच्या वेळेस त्रास नाही, जाराला त्रास नाही, मर्सिडीज होत
हा हा हा, मर्सिडीजला जाते. आणि अजून काय आपण वरून त्यांना काही ट्रीटमेंट करतो का आपण त्यांना?
नाही, ट्रीटमेंट काही नाही, बस मिनरल मिक्सचर कंटिन्यू चालू.
मिनरल वगैरे कोणा कंपनीचा वापरतो आपण?
अग्रीमेंट फोड
ॲग्रीमेंट पण अगदी किती देतात ते एका टायमाला?
पन्नास ग्रॅम एक ग्रॅम.
पन्नास ग्रॅम. ही त्यांच्या गोट्यावरली सगळ्यात जुनी गाय आणि ह्या गायीपासूनच त्यांच्या पुऱ्या कारोडी तयार केलेली यांनी. तर मित्रांनो ह्या गायीची खासियत म्हणलं तर ह्या गायीनं आतापर्यंत एकही खोंड दिलेलं नाही, या गायीनं सगळ्यात कारोडी दिलेलं आहे.
हा कारोडी
तर मित्रांनो आपण या गायीची माहिती आपण त्या मालकाकडून जाणून घेऊ. मालक ह्या गायीची माहिती सांगा आम्हाला थोडक्यात.
आता ती दहाव्यांदा नेली, आता बी कारोडी.
हा आता बी कारोडी का?
हा
आता दहा दहाव्या दहा ना जणी होती समजा.
हा
तर मालक इथं दूध किती आहे?
इथं दूध बारा तेरा बारा तेरा कंटिन्यू, दहाच्या खाली अजून एकदा दूध दिले नाही.
एकदा दिलं नाही. तर आपल्या शेडमध्ये सगळ्यात जुनी गाय, सगळ्यात जुनी गाय हे सगळं वाढत अं, किती दिवसाची गाय समजा ते?
दोन्ही हीच म्हणजे पुरं वाडाची ना भरीला ती. हा आता ती दहा म्हणजे ती दोन हजार बाराला पहिल्या वेळेस जनली ती, दोन हजार बाराला
हा दोन हजार बारा तेव्हापासून तुम्ही त्या गायचे अं, ह्या गायीनं अजून एकदा बहीण खोंड दिले नाही, सगळे कारोडी दिलेले आहे.
दहा दहा झोपे तयार केली. नाही गोरा त्याला कारोडी काही विकलेले मी कारोडी.
किती कारोडी विकले आपण तिचे?
आता इथं तीन तीन आहे तिच्या आणि बाकी विकलेले. आता एक धरून चार आणि दोन तिकडे, म्हणजे हा पाहुण्याकडे सोडेल दोन.
दोन म्हणजे टोटल टोटल तीन आता.
हिची माय सुद्धा आमची घरची होती, पण ही अ, दोन हे ज- सांभाळा करता आम्ही पोरीला देतो ना, तिने दोन सांभाळ्या का एक आम्हाला देते ती आणि एक ती ठेवून घेते.
हा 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 बरोबर
मग ही तिनं सांभाळीन का भंडायला आम्हाला दिली.
बरोबर बरोबर. तर समजा ही सगळ्यात तुमची जुनी गाय आता ही.
हा हीच
आता किती दा किती वेळ दिली तरी पण अजून तिथं दूध कमी झालंच नाही का?
दहाव्या नाही, कमी कमी नाही.
बरं आपल्या गाईचं दूध हा कोणत्या वेतामध्ये जास्त असतं, कोणत्या वेतामध्ये कमी कमी होत चालतं?
तर लोक म्हणते सातव्यापासून मोर कमी पडते, आमची अजून कमी पडली नाही.
नाही का?
नाही नाही.
अजून एकदा कमी पडेल. आणि कितव्यापासून
आणि गेल्या वर्षी तिला लंपी पण झालता, मारता मारता वाचलेली गाई.
तरी ठीक का?
हा डॉक्टर दत्तूनच क्लिअर केली ती लंपी तू.
तरी पण तिला काही प्रॉब्लेम हो का?
हा
बरं आता पण किती लंपी केस झालं तुमच्या कुठं?
ही पहिला केस आपला आणि एवढीच झाली भाकडी. फर्स्ट फर्स्ट हिच्यावरच लंपी झालता भाकरवडीला.
त्याच्यातच जणली ती मग.
हो का?
हा ती लंपी जरून बी गेली कच्चीच गेल्या वर्षी नाही.
बापरे बाप.
ती मारेन तुला इकडे.
हा हा. तर त्या गाईची माहिती सांगा मला एकदा पलीकडे.
ती बाजारातून आणली पंच्याण्णव हजारात,
ठीक आहे. ही कुठून आणली मला तुम्ही?
वडोद बाजार.
ओढ बाजारून का?
हा
अं, किती नाही तेव्हा तुम्ही आणली ती?
पहिला रू आता दुसऱ्यानं का बनते आपल्याकडे
आता ते आणली तेव्हा किती दूध दिलं तिने आपल्याला?
तेरा चौदा तेरा चौदा. आणि ते लगेच खुरा वाढ्या तिच्या, ती ते खराब जी झाली ना तिच्या आणल्याची फोटो आहे आपल्याकडे, खुरा वाढ्या तिच्या, म्हणून तिला मॅटून बाजूला काढेल.
हा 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 हा. मॅटवर काय प्रॉब्लेम? मॅटवर
डॉक्टरचं म्हणणं आहे मॅटना खुरा वाढ्या तिच्या.
गोठ्याचं तेच तयारी चालू तुमच्याला.
तेच तयारी चालू आहे पण
कधी करा तुम्ही ओपन गोठा ते?
अजून एक महिन्याभरात काम चालू आहे ना आपल्या याच्या जा.
तर मालक आपल्याला आता क्षेत्र किती येणार गाईसाठी?
तीन एकर
तीन एकर. तीन एकर मध्ये आपलं काय काय आता?
पुरं घ्यायचं खाद्याचे पशुखाद्य. अर्धा एकर नाही पेरे, काही घास आहे, काही मक्का आहे मुरघासाठी.
हो का? हा हा. मक्का किती तुमच्याकडं?
मक्का दोन एकर आहे.
दोन एकर मक्का. तर आता मुरघासामुळे काही तुम्हाला गाईला गाब जाण्याचा याचा काही प्रॉब्लेम वगैरे काहीच नाही?
नाही नाही काही प्रॉब्लेम आलाच नाही प्रॉब्लेम.
अजून कधी आला नाही तुम्हाला प्रॉब्लेम? चेक. तर धन्यवाद मला तुम्ही आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल. मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
धन्यवाद.
आणि ह्या मालकाचं इतकं चक्क नियोजन आहे. तर मित्रांनो गाई आता त्यांनी जे गाई त्यांच्या बंदिस्त आहे, पण अजून थोड्या वेळात ते मुक्त संचार गोठा करणार आहे मित्रांनो. तर बंदिस्त गोठा असून बी मित्रांनो गाई आपल्या कुठं बी आपल्याला हाडं वगैरे दिसणार नाही, एकदम तयार गाई आहे मालकाच्या. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनल युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपल्याला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. धन्यवाद मित्रांनो.